या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास अज्ञातांकडून दुचाकी जाळण्यात आली आहे. चंद्रकांत बाबूराव मोरे, लेण्याद्री या ठिकाणी त्यांच्या मालकीच्या पार्किंगमध्ये फिर्यादी साहेब दादू काळे, राहणार लेण्याद्री हे दुचाकी नंबर एम एच चौदा डी ई एक्कावन्न चौऱ्याहत्तर Hero Honda Passion Pro Chandrakant More यांच्या पार्किंगमध्ये लावून गेले असता दोन अज्ञात गाडीतील पेट्रोल काढत असल्याचं समजलंय. फिर्यादी हे गाडीजवळ जाण्यास निघाले. समोरून साहेब काळे हे येत असल्याचं पाहताच अज्ञातांनी गाडीतून काढलेलं पेट्रोल गाडीवरच टाकून गाडी पेटवून दिली व तेथून दोघांनी देखील पळ काढलाय. यामध्ये मोटारसायकल पूर्णपणे जळून खाक झाली आहे. एकूण पंचवीस हजार रुपयांचं नुकसान झाल्याचं फिर्यादीकडून नमूद करण्यात आलंय. पुढील तपास जुन्नर पोलीस स्टेशन करत आहे. बातमी संकलन अनिस सय्यद, कार्यकारी संपादक, आज चोवीस तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.